भाई, 2000 रुपये बिल झालंय. 500-500 रुपये Contri आपल्या चौघांना. पैसे काढा.
500 कायचे रे? मी घरून जेवण करून येलो होतो. मी फक्त दोन मसाला पापड खाले. मोजून मी 80 रुपये देईन, बाकी पैसे नाही देणार मी.
आणि त्या हिशोबाने ना मी फक्त एक शेवभाजी आणि दोन रोट्या खायली, मग मी फक्त 140 रुपये दिले. बाकीचं पाहून घ्या तुम्ही धर.
मी पण फक्त पनीर मसाला खायले. मी का एवढं देईन 500 रुपये? 150 रुपये देईन फक्त मी पण.
मावशीची गाणी.
काय बोलला तू? दोन मसाला पापड आणि 80 रुपये झाले का तुझे? त्या दोन रेड बुल तू माझ्यासमोर टॉप टू बॉटम कचाकच लोटल्या. एक खाकरा एकट्याने हादडला, कोणाच्या वाट्याला नाही येऊन दिला आणि तू काय म्हणून राहिला 80 रुपये झाले का तुझे? तू काय म्हणत होता रे? हा, किती? 140 शेवभाजी आणि दोन रोट्या का तुझ्या फक्त? खाली त्या पाच पाच रोट्याच्या हातात धरलं होत्या, काय घरी नेऊन कोरके बनवणार होता काय त्याचे? आणि तुझा जाऊ दे, हे मेंढरू काय म्हणत होते? यांनी फक्त पनीर मसाला खाल्लाय का? पनीर मसाला काय यांनी नुसता चमच्याने प्याला काय? याच्या संग जिरा राईस खाल्ले दोन दोन बरं का तू. आणि त्याच्यानंतर गार्लिक नान, बटर नान, घरी शिळ्या भाकरी खातो तू. चोद्या इथं हे गार्लिक नान आणि बटर नानचे चोचले करून राहिला. या अशा भिकार चोट पानांमुळे तुम्हाला मी आणत नाही बरं का. तुम्ही भांडाऱ्यातच जेवायच्या लायकीचे. पैसे देता आले तर द्या, नाही तर भांडे घासा इथं.
अरे दादा, सॉरी, पण जाऊ दे, बस ना. लोक पाहू नको का करू.
हे जाऊ दे मर्दे रोशा, 500 तर 500 देतो आम्ही, काय प्रॉब्लेम नाही, चल.
आता झाले का शहाजूक? याचं काय? याच्या दोन मसाला पापडचं काय?
हळू, लोक पाहू राहिले.
हळू काय?
देतो ना तुला 500, गप बस मग. पण काही म्हणा, 22 रुपये जरा जास्तच गेले.
ए, मला दे ना थोडं. तू नको शिकू, मी रोट्या लपवले फक्त तुला माहित होतं, त्याला कस काय कळालं?